श्री स्वामी समर्थ. आजचा हा संदेश स्वामींनी तुमच्यासाठी पाठवला आहे. जर तुम्ही ह्या संदेशाकडे दुर्लक्ष केले तर तुम्ही तुमच्यासाठी असलेली चमत्कारिक गोष्ट गमावू शकता. स्वामी म्हणतात, तुम्हाला माहीत आहे का, कधी कधी शांत राहणे आणि काहीही न बोलणे ही सर्वात चांगली गोष्ट आहे. सर्व काही माझ्यावर सोपवा आणि चिंतामुक्त व्हा. तुमचा एकही मिनिट काळजीत घालवू नका. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, माणूस तेव्हा मोठा होत नसतो जेव्हा तो मोठ्या मोठ्या गोष्टी बोलतो. मोठा तर तो तेव्हा होतो जेव्हा तो लहान लहान गोष्टी समजून घेतो. पेढा कसाही कुठल्याही बाजूने खाल्ला तरी तो गोडच लागतो. त्याप्रमाणे नामस्मरण कसेही कुठेही केले तरी ते स्वामींपर्यंत पोहोचतेच. संकटाचा काळ प्रत्येकाचा ठरलेला असतो, पण तो कायम मुक्कामाला राहत नाही. परिस्थिती सगळ्यांची परीक्षा बघते, म्हणून हताश होऊन कधी जगायचं नसतं. आणि रडत बसलो की दुनिया हसते हे कधी विसरायचं नसतं. आयुष्यात काहीही नसले तरी चालेल, पण या ब्रह्मांड नायकाचा आशीर्वाद आपल्या डोक्यावरती असणे खूप गरजेचे आहे. म्हणून स्वामींचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी खरा स्वामी भक्त टाईप करा. आशीर्वाद घेता येतील तेवढे घ्या, तळतळाट मात्र कुणाचाही घेऊ नका. आपल्या सुखासाठी कुणाला दुखावू नका. आयुष्य जेव्हा तुम्हाला हसवेल तेव्हा समजून जा की चांगले कर्माची फळे आहे, आणि आयुष्य जेव्हा रडवेल तेव्हा समजून जा की चांगले कर्म करण्याची वेळ आली आहे. ज्याचे कर्म चांगले आहेत तो कधी संपत नसतो. सत्कर्मी माणसाला जीवनामध्ये अडचणी येतात, परंतु त्या संपणाऱ्या असतात. याउलट जो दुसऱ्याला अडचणीत आणतो त्याच्या अडचणी आयुष्यभर संपत नाहीत. आणि अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी एकही अडचण आयुष्यात राहणार नाही. माझ्या बाळा, तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न ठेवता. कर्म करणे हे तुझे कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणे ही माझी जबाबदारी आहे. मला माहीत आहे सध्या तू किती कठीण प्रसंगांना तोंड देतो आहेस. हेही दिवस सरतील.
विश्वास ठेव, तू एकटा नाहीस, मी आहे तुझ्या पाठीशी. फक्त आर्ततेने हाक दे. सेवा करायची असेल तर घड्याळ पाहू नको, प्रसाद घ्यायचा असेल तर चव पाहू नको आणि स्वामींचे नामस्मरण करायचे असेल तर जागा पाहू नको. तुलाही संधी मिळेल, उदास होऊ नकोस. आयुष्य खूप सुंदर आहे, फक्त तू खचू नकोस. श्री स्वामी समर्थ. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.